नमस्कार. काय काय तुम्ही धरताय मी मिस्त्री?
मग काय धरते ती, तीच धरते ती.
अहो माहीत नव्हतं बरं का.
मी आपल्या साईडला उभा राहायलो.
हां, तर मी म्हटलो आता तुम्ही आहे की नाही का माहीत.
नाही नाही नाही, अक्षय भाऊ धरणार आहे ती.
नाही नाही, चालतंय चालतंय.
आणि
लाईव्ह चालू केलंय.
नाही नाही, त्यांनीच धरते ती आधीपासून.
हां,
मी आत्ता शिकलोय हो, त्या आधीपासून पहिल्यापासून ती धरते.
अक्षय भाऊ, मग मग काय माहीत नव्हतं बाबा.
हा, ते
हा, हो, आयफोन घेतलाय.
बिळातलं कोणच तीच काढते ती बाहेर. होय, बिळातलं कोणच हात घालून तीच काढते.
हा, होय.
हो, लय डेंजर माणूस, तुम्हाला अजून माहित नाही.
अरे बापरे,
आता बघा तुम्ही, नुसतं नाग बाहेर येऊ द्या.
अहो लय मोठा आहे बरं का.
हो,
काय तर खाल्लंय बरं का अक्षय भाऊ त्यानं.
बघा तुम्ही आता मी आलो, केक घेऊन आलो.
खाल्लंय काय तर.
मामा, होय.
सगळ्यात मोठं सरपंच विट्यातलं हे आहे ते. आम्ही आपलं मागं मागं असतोय हो. तुम्ही लक्षात घ्या, फक्त लाईव्ह चालू आहे.
<laughs>
नाही, मला वाटतंय बरं, तुम्हीच धरा फक्त.
अक्षय भाऊ, अक्षय भाऊ, घ्या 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 की.
अक्षय भाऊ, बोनस किंग अक्षय भाऊ, बोनस किंग अक्षय भाऊ.
नाही, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह युट्यूब चालू आहे लाईव्ह. तर मित्रांनो, या ठिकाणी साप निघालेला आहे.
तर अक्षय भाऊ
विटा कुंडा रोड ज्योतिबा नगर या परिसरामध्ये आमच्या बघा हे सफर आहे. पुढं बाळूमामाचं मंदिर आहे. या ठिकाणी साप निघलेला आहे. निघलेला म्हणजे बरेच दिवस झालं धामीनं बरेच जण दिसत्या आणि नाही म्हटलं तर मोठे आहे.
काय बाय
तर आता कसं आहे, उन्हाचं तापमान पण कमी असल्यामुळं धामीनं काय तर खाल्लेलं आहे, त्यामुळं मग आता नाग आहे.
काय बाय
नाग नसेल वा अक्षय भाऊ, धामीन आहे, धामीन धामीन आहे ना.
नाग आहे, नाग.
अहो नाही, तात्याच्या मोबाईलमध्ये. हा,
पाठवलाय, मी फोटो बघितलाय, नाग आहे तो.
नाग आहे.
होय होय, नाग आहे, 5 फूट आहे नाग.
कुठला म्हणतो तुला? 4 ते 5 फूट आहे.
नाग आहे, नाग.
हिरे बसायच्या झाडात.
अरे तिनं काय तर खाल्लंय, मी बघितलंय तर हित ना.
अरे अरे तू काय करायला लागलाय?
काय टाकवायला नाही लागलाय काय?
हे काय करायला लागले? हे नाग आहे वाटतं. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे नेहमीप्रमाणे सूर्यवंशी साहेब आपलं आलेलं आहेत साप धरायला.
कोणाचे? बारकी पोर आहे हो.
कारण का कसं आहे, त्याने बरेच वेळा सांगितलंय, सगळ्या लोकांना सांगितलंय, साप तुम्ही किती पण विषारी जर असला तर मारू नका, त्याचा जीव वाचवा म्हणून सांगितलंय. जर तसं काय तुम्हाला साप दिसला तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यांना आम्ही कॉल करून बोलून घेतो. आत्तासुद्धा कॉल केलेला आहे, त्यांना बोलून घेतला आहे. अक्षय भाऊ ही सगळे ह्या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत मित्रांनो. बरेच पोरं आहेत, तो काय या टाकीखाली आहे.
मला वाटलं ते फोटो मी बघितला की धामी नाही मला वाटलं, पण नाही मित्रांनो, नाग आहे वाटतं. स्वतः सूर्यवंशी साहेबांनी सांगितलं की नाग आहे तो, कारण का त्यांनी फोटो बघितलाय. सापातलं जे प्रकार जे आहे मित्रांनो, अक्षरशः त्यांना सगळ्या सापाचा प्रकार माहीत आहे. तो कुठला विषारी साप आहे, तो बिगर विषारी साप, हे जी सगळी माहिती त्यांना नेहमी असते आणि ती सर्वांना सांगत असतात. तो साप किती विषारी आहे किती नाही. द्या.
हा नाग आहे बघा, त्यांनी मला फोटो
अरे बापरे, हो का मित्रांनो, हा नाग आहे बरं का, नाग. अरे बापरे,
नाग आहे. तुम्हाला मी फोटो पाठवतो, दाखवला त्यासाठी.
खरं
हा गैरसमज
मी म्हणतोय धामी नाही.
नाही नाही, नाग आहे, नाग आहे. मी फोटो बघितल्यानंतर सांगितलं नाग आहे म्हणून.
हा, नागराजाचं खरं म्हटलं तर ह्या ठिकाणी
बघितलं नाही, नुसतं बघायच्या अगोदर सांगितलं होतं नाग आहे म्हणून.
हा
हो.
जागे जागे आल्या.
बघितलं सुद्धा नसतं, जागेवर आलेले वासावर सांगितलं होतं नाग आहे.
तात्या लागल बरं का, या हिशोबानं काढ.
त्यांनी हो का नुसत्या वासावर सांगितलं होतं नाग आहे.
<laughs> आकाश भाऊ ना. ए ए ए चला मागवा मागवा.
फरफड बघितली ना, फरफट म्हणून सांगितलं त्यांनी नाग आहे म्हणून.
बोनस धरत्यात म्हणजे काय जोक आहे बी.
बिळात हात घालून.
मग बिगर त्या स्टिकच. नाही नाही, आकाश भाऊच्या आमच्या चेष्टा चालल्या बरं का. आकाश भाऊ मित्र आहेत. नाही नाही नाही, बंद होणार. वाटलं.
होय, मला काही.
शुभम राहून दे जरा, इकडे लक्ष दे की शुभम. ए शुभम, जरा लक्ष दे की इकडं.
मामा तिकडे बघा म्हणा, तिकडे निघाल.
तर ह्या ब्रिज हो का इथं त्याच्यामध्ये दिसलेला आहे.
ए, गेला गेला, ओके जाते. बारके मागाय, बारके माग, बारके मागाय, बारके मागाय,
पाहू शपथ, हो का हो का का.
बारके मागाय.
अरे बापरे मित्रांनो, हो का नाग आहे बरं का, नाग नाग आहे नाग.
हा आज काय माझ्या संग आता काय इट्यात आहे.
हो का हो का हो का हो का, खतरनाक आहे.
आता काय इट्यात आहे माझ्या घरात.
धामी नाही का, नाग आहे
नाग आहे नाग.
मित्रांनो. हो का,
बारके बारके बेंडर बेंडर
हे नागराजा माझ्या परमपिता परमेश्वरा,
शांत राहा, शांत राहा कालवा करू नका.
काय तर खाल्लेलं आहे बरं का मित्रांनो.
त्यानं काय तर खाल्लेलं आहे.
हा त्याच्यामुळंच.
भाऊला गेला यो पानाड्या.
लावला गेला लांब आहे बरं का, 4-4.5 फूट आहे. बरणी घ्या, बरणी घ्या, बरणी.
आकडे काढा की
ए माग सर.
नको.
त्याला त्रास देऊन द्यायचा नाही.
मित्रांनो या ठिकाणी बघा असला विषारी सुद्धा साप.
कोयला तो कोयला असेल ना तुला खतरनाक आहे की. मग सकाळी मदर म्हणत शेवग्यात कालवण, शेवग्यात शेंगा खा.
जो त्यानं खाल्लं की हो.
हो का,
नको म्हटलं, राहू दे, नजर चांगली होती.
काढायचं नसतं हो दादा, त्याला पुन्हा त्याला कधी पोटाला शिकार मिळेल ती काय आपल्या गॅरंटी आहे का सांगा बरं. म्हणून त्याच्या पोटासाठी त्याला पुन्हा कधी शिकार मिळेल त्याची गॅरंटी नाही व.
शेत तोंडवर घ्यायला लागले. इकडे डबरे पाडू तोपर्यंत तिकडे पळते हा. हो खोलते.
घाबरू काय नसतो.
अहो आम्ही म्हणतोय धामी नाही.
नाही नाही, नाग आहे, नाग आहे. तुम्हाला मी मागाशी बघितलं बघितलं म्हणलं का नाग आहे तो.
हो नाही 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 नाही, साहजिकच आहे की नागराजा दर्शन झालं.
त्या तिथे एक आहे.
ते बाहेर काढायला लागले बरं का आता.
नाही, त्याला लय हालचाल करून दिली नाही ना मग ते बाहेर काढत नाही.
नाही ना,
त्याला लय त्रास दिला आपण तर ती उलटी करणार, पुन्हा त्याला कधी पोटाला मिळेल त्याची गॅरंटी नसते, म्हणून आपण त्याला बाहेर काढून देत नाही.
हा नाही नाही बरोबर आहे.
चला
चला चला.
चला, होय की होय की.
आल्यासारखं काहीतरी काम झालं. मग गॅरा झालाय दुसरा.
आता करायला लागले म्हणजे बाहेर काढणारच आहे.
हा मग बाहेर काढून द्या का?
हे बाजू
ए सरा ए सरा सर की.
शेर जरा मैदानात घेताय शेर.
नाही नाही, असू द्या, असू द्या. ते उलटी करणार आहे हो, दुसरं काय विषय नाही.
अरे खाल्लं काय तर त्यांनी.
तो खाल्लंय.
काढलं काढलं.
उलटी करायला का?
हा.
उलटी करायला वाटतं. हा केलं त्यानं.
ते बाहेर बाहेर खाणार.
उलटी करायच्या मापात आले म्हणून पुन्हा बाहेर काढणार.
अरे बाप,
उलटी कस करते बघा.
त्यानं काय तर गिळलंय ना, बेडके वगैरे गिळले ना.
काय खाल्ले
एवढंच आहे पण किती मोठे खाल्ले.
हे मग.
त्यानं जर समजा उलटी करायचं हे केलं नसतं ना तर मग त्याला नेला असता तसाच.
हा
पण आता ते उलटी करायला लागला, त्यानं तोंड आ केल्यानंतर आपल्या लक्षात आलं ते.
उलटी करताना
कोण येते
मित्रांनो अक्षरशः नागराजाचं दर्शन झालं या ठिकाणी. विटा कुंडा रोड ज्योतिबा नगर या परिसरामध्ये सूर्यवंशी साहेबांनी पहिल्यांदाच बघितलं बरं का नाग, कारण का आमच्या या भागात म्हटलं तर धामीन भरपूर आहेत, पण साक्षात नागराजाचं दर्शन झाले. हो का फडी बघा, अक्षरशः फडी जर बघितले तो का, हो का फडी.
सारखी माग.
ए याला धर रे जरा.
यार माग
बेडू काय बेडू
हा बेडू काय
बेडू खाल्लं होतं ना, बऱ्याच मोठं खाल्लं होतं.
हो का, सरकी रे सरकी जरा. ते आता बेडूक काढल्यानंतर ते हे करणार.
त्याचा.
हा, आता आता जरा सावधगिरीने धरा, कारण का आता ते मोकळा झाला ना पळायला इकडे तिकडे. ए माग सर. हो का, हा का, हा का, हो का.
आता चप्पल नाही बघा.
हा आता चप्पल झाला ना.
आता जात नाही बघा लवकर.
ए सर माग, सर माग. तुम्ही सर्वजण लाईव्ह नागराजाचं दर्शन घेत आहे. ओके, thank you, धन्यवाद. नागराजाचं खरं म्हटलं तर जीव या ठिकाणी वाचवलेला आहे.
बाय
तो काही निखिल सातपुते यांच्या घरापाशी या टाकीपाशी निघलेला नागराजा, त्यांचा जीव वाचवल्याबद्दल आभार आहे बरं का.
होय होय, रेकॉर्ड असते म्हणून.
हे त्यांचं रेकॉर्ड आहे हो का. रोजचं साप किती धरत्यात आणि नेऊन लय लांब सोडत्यात त्यांनासनी, म्हणजे तर कुठल्याच गोष्टीचा त्रास होऊ नये म्हणून.
अहो ते खालनच गेला असणार आहे
हा तिकडचे पलीकडं गेला ते.
पाहुणा आहेत पायात, पाहुणा आहेत पायात, पाहुणा आहेत पायात.
कोण बघितलं? करंट येणार तिकडं असं झालं मिस्त्रीचं काम आहे.
इकडे उकरून उकरून मारला तुझा.
अरे हलवलं म्हणून बरं झालं, येडा निघाला तर दुसऱ्या वेळात त्याच्यात काय यायचं?
फोन कोणी केला दादा?
थांबा थांबा.
निखिल सातपुते,
5 वाजले होते बाबा.
पाहुणा आहेत, पाहुणा आहेत.
विजय 5 वाजले होते.
निखिल ज्ञानदेव सातपुते.
पाच आहे का?
तात्या
निखिल तातू निखिल
मामे, तातू मामाचा नंबर सांग.
निखिल निखिल
हे बाबा, हे बघ, खालीच आहे.
ज्ञानदेव आहे ना, ज्ञानदेव
हा ज्ञानदेव
अरे ते पाहुणे कुठे आहेत बोजा?
सातपुते.
7.
भाड्याने दिले ते. मग कशी टाकलं होतं तात्या सातपुते म्हणून ज्योतिबानगर, पण सापडला नाही म्हणून टाकलं होतं
अरे भरताना सांग तुमचा सारखा मोठं झाला
ओ खाली आहे बघा.
मगाशी. मगाशी येऊन गेलोय, मगाशी गेलो पाटा झालाय माझा.
तुमचा का?
होय.
शिवाय एवढं बीड उचलून तिकडे टाकलं साईडला.
ए बाबा
आता नको रे.
आता त्याला काय
त्यांच्या घरी लिहून दे.
चावल. बाबा
त्यांच्या घरी जायला पाहिजे बाई कोणी. तू खरं कशाला घेतले?
ते असं असं टोचा मारायचं
ए कशाला रे?
कोचा.
येडा नको.
मग त्याला डबल खाऊ आणि तिकडे
हे रोजचं रेकॉर्ड लिहून ठेवायला लागतं का?
रोज लेफ्ट ठेवायचं असते.
आता किती आजच्या दिवसात किती धरले?
हा जो आहे का नाही, 1 2 काय रे 3 4 हे 5 हेल्पर आहे.
अरे बापरे, म्हणजे रोज 5-6 तरी धरायला लागत असेल.
हो असते असते. होय.
कोण म्हणलं तिकडे?
अरे लगा ही काय.
हो ये माझा कोयला कोयला कुठं आहे? हो ये कोयला.
मोबाईल नंबर सांगा त्यांचा.
ए मोबाईल नंबर सांग ए.
मग काय आईनं सांगितलेलं शेवग्या शेंग खाऊ
तोच आहे ना? हां.
हा तोच आहे.
मी काय द्या शेवग्याची शेंग खायची नाही तुला काय लागा माझ्या बाबा, म्हणून तर नजर एवढी
काय सांगितलं आई माझं ना?
70 55
मोठी झाली. होय काय द्या काय करले त्याच्या बरोबर
2 साय करा फक्त.
चपाती भात
मगाशी हेल्पाटा झाला मगाशी.
तेवढंच तर एवढी मोठी नजर
राहू म्हणलं ऐकायला जाऊ दे.
तर या नागराजाबद्दल काय माहिती देताय का सर्वांना?
तर आता जो साप आपण पकडला तर तो इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे.
बर बर
मराठीमध्ये त्याला नाग म्हणलं जातं, हिंदीमध्ये घेवण. आता गव्हासारखे त्वचा असते म्हणून त्याला घेवण म्हणलं जातं.
बरोबर
स्पेक्टिकल कोबरा म्हणजे कसं आहे की दोन चष्म्यासारखे गोल गोल दोन गोल दिसतात म्हणून याला स्पेक्टिकल कोबरा.
बरोबर
आणि शास्त्रीय भाषेमध्ये नाजा नाजा असे त्याचे नाव आहे ते.
बरोबर.
सरासरी 6 फुटापर्यंत वाढणारा हा अतिशय विषारी सर्प आहे. म्हणजे की महाराष्ट्रामध्ये माणसाच्या संपर्कात येणारे आणि विषारीमध्ये म्हटलं तर बऱ्यापैकी 4 साप आहेत जास्त.
हं. बर
तर या सापाचा चौथा क्रमांक लागतो. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष असतं, जे की आपल्या शरीराच्या नर्वस सिस्टीमवरती क्रिया करत असतं.
बर बर बर. म्हणजे धोकादायकच होतं म्हटलं तर, पण बरंपैकी आपलं.
धोकादायक धोकादायक. चावलं तर मग कसं आहे की आणि सुदैवाने जे 80% कोरडा चावा पण असतो, म्हणजे पाय पडल्यानंतरच बऱ्यापैकी तो विष सोडतोय.
बरोबर. हो
समजा साईडला पाय पडलाय चावला तर 80% विष सोडत नाही.
नाही.
त्यामुळं घाबरून जायचं नाही. साप चावला तर ताबडतोब सरकारी दवाखान्यात जाऊन थांबायचं.
बरं बरं बरं. Thank you, आभार आहे बरं का तुमचं आल्याबद्दल.
मारायचं नाही. हो, मारायचं नाही सापांना, मारायचं नाही फक्त बस.
नाही नाही, जीव वाचवणं गरजेचं आहे आणि तुम्ही सांगितल्यापासून मला वाटते बऱ्यापैकी इथं कुठं पण साप निघाला ह्या भागात तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर लय ठीक बरेच जणांपाशी आहे त्याच्यामुळं.
ओके ओके. हो हो हो. हो, हेच महत्वाचं आहे, कारण निसर्ग वाचला तर आपण वाचणार आहे.
हां, आमच्या घरामध्ये साप निघाला होता, त्याने मला सांगितलं. आम्ही म्हटलो म्हणजे बिगर विषारी साप असेल कवड्या, हां पण तर
कवड्या असं वाटलं होतं, पण तो मण्यार होता.
तात्या
नमस्कार मित्रांनो, जय बाळूमामा सर. मित्रांनो, या ठिकाणी कुंडा रोड ज्योतिबानगर या परिसरामध्ये
जय जय बाळू.
ए टावेल टोपी नारळ
पुढं बाळूमामाचं मंदिर आहे.
ए बसा की चेष्टा करते ती.
तर मित्रांनो, पाठीमागं माझ्या मेवण्याचंच घर आहे.
मला भ्यायचं म्हणजे मला भ्या वाटतं बरं.
तर तुम्ही बघू शकताय साईडला पाईप आहे आणि ह्या भागामध्ये नाही ना म्हटलं तर जास्त करून धामीन वगैरे म्हणजे आम्हाला नजर पडते.
नाही अक्षय भाऊ धरणार होतं, पण ते काय झालं पळून जाईल म्हणून मी आपलं कसं करून गेलो.
धामीन काय चावली तर काय विषारी साप नाही तो.
आहो जरा तर बघू लावून या.
आम्हाला सूर्यवंशी साहेबांनी सांगितलं होतं आणि पण आम्हाला धामीनं वाटल्या, असं धामीनं वाटलं की धामीनच आहे ती म्हणून, त्या हिशोबानं आम्ही भेलो नव्हतो.
नाही असलं
पुन्हा मग स्वतः सूर्यवंशी साहेब या ठिकाणी आलं आणि सांगितलं नाग आहे, नाग आहे म्हटल्यावर आम्ही भेलो, घाबरलो. कारण का नागराजा असा आहे की कसं आहे, बळजबरीनं तो कधीच कुणाला डवचत नाही किंवा चावत नाही. त्याच्या शिपटीवर पाय पडला किंवा मग ते असं हालचाल त्याच्या समोर केलं तरच तो डाव असतो, नाहीतर असं शक्यतो तो चावत नाही.
तुला डोळा मारत असेल
तर या ठिकाणी त्यांनी साप धरलाय, एका सापाचा जीव वाचवलाय.
नागाचं दर्शन कसं आहे?
त्यांचं खूप खूप मनापासून आभार आहे.
वाईट आहे ना?
आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जेवढं होता होईल तेवढं कमेंट करा.
हा, तर वाईट आहे. अक्षय भाऊच धरणार पण त्याचा आज मूड नव्हता.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बाळुमामा सर्व मित्रांना.
मूड नव्हता गाडी आता तुमच्याकडेच मूड होता.